हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज बघा बनवणार आहे सराटीची भाजी. तर पाऊस पडल्यामुळे कवळी कवळी सराट्याची भाजी खूप छान रानात आली होती, म्हणून आईंनी येता येता घेऊन आल्या होत्या. तर सराट्याच्या भाजीसाठी मिरची नवीन पद्धतीने आज आम्ही बनवणार आहे. त्यासाठी शेंगदाणे, मिरची आणि लसूण केला होता. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मी बनवते फक्त कांदा मिरची टाकून, पण आज आईने वेगळ्या पद्धतीने बनवत आहेत. तर सगळ्यात पहिले आईंनी तेल टाकलं थोडंसं तेलात, तव्यात, आणि <laughs> सॉरी चुकून तेलात आलं, तव्यात तेल टाकलं थोडंसं आणि त्याच्यात शेंगदाणे थोडेसे हलकेसे खरपूस भाजून घेतले बारीक गॅसवर. आणि नंतर शेंगदाणे भाजून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या आणि मिरच्या पण तशाच एकदम बारीक गॅसवर थोड्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्याचा जरा तिखटपणा कमी होईल, अशा मऊ होईल अशा भाजून घ्यायच्या थोड्याशा. जास्त पण आपल्याला ठेचा बनवणं या पद्धतीत नाही करायचा. तर थोडासा जो लसूण आपण सोललेला होता त्यातला थोडा लसूण आईंनी उकळा टेचून घेतला आहे आणि बाकीचा मिरचीमध्ये भाजायला टाकला आणि भाजून मग त्याला थोडंसं थंड करायला ठेवलं आणि त्याला आपल्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी परत आता तेल त्याच्यात आज आईंनी थोडंसं टाकून घेतलं तव्यात. आता भाजी फोडणीला आपल्याला टाकायची. तर फोडणीसाठी जो लसूण कुटून घेतला होता तर तो लसूण आपल्याला टाकायचा आहे. त्या लसूण टाकण्याच्या आत तेल गरम होतं, त्याच्यामुळे गॅस कमी केला होता, का तर आधीच आपल्या तवा गरम होता, त्याच्यात तेल गरम झालं की लसूण करपेल म्हणून. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं जिरं टाकलं. तर सगळ्यात पहिलं तर जिरं टाकतात, पण तेलात करपून जाईल म्हणून जिरं नव्हतं टाकलं. तर ते झाल्यानंतर परत आपण भाजी चांगली धुवून घेतली होती, का तर माती पावसामुळे माती सगळ्या भाजीवर येते, त्याच्यामुळे चांगली 2-3 पाण्याने चांगली भाजी धुवून घेतली आणि थोडंसं मीठ टाकून भाजीला हलवून खालीवर करून भाजी लगेच एकदम अशी कोवळी असल्यामुळे लगेच अशी शिजत होती पटकन आणि वाफेने लगेच ती बारीक होत होती. आणि अशी शिजत शिजत तोपर्यंत इथं मला आईंनी सांगितले की हे थोडंसं आपल्याला ओबडधोबड मिक्सरवर फिरवून घे म्हणून. तर हे मी ताट आणली ते भाजीवर झाकायला, का तर वाफेने लगेच शिजेल म्हणून, कारण त्याचे देठ जे असतात ते थोडेसे असे जाड असतात सराटीच्या भाजीचे. तर बघा मी असा कूट करून दिला आईला मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा. तर खूप छान अशी भाजी खरपूस होईपर्यंत भाजायची, सॉरी शिजवायची आपल्याला बारीक गॅसवर. ती सगळं आता त्याच्या त्या भाजीत मिक्स झालं पाहिजे.
अशीच मग बनवतो.
एकदम टेस्टी आणि खूप छान भाजी झाली होती. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि हा थोडासा व्हिडिओ त्या दिवशी आम्ही फोडणीचा भात केलेला त्याचा ह्याच्यात ॲड झाला आहे, तर असू द्या. <laughs> तर फोडणीचा भात पण खूप छान झाला होता.
सोयाबीन एक पडलंय किती दिवस ना.
मी तुम्हाला त्याची रेसिपी नाही टाकली, पण व्हिडिओ करता करता ती पण व्हिडिओमध्ये ॲड झालं.
तर फोडणीचा भात, सराट्याची भाजी आणि भाकरी असं जेवण होतं. खूप छान संध्याकाळचं जेवण होतं. तरी बघा आपली भाजी कशी एकदम खमंग दिसते आणि गरम गरम आहे, मस्तपैकी भाजी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.